माजी आमदार नरेंद्र पवार आपल्यासोबत आहेत. अ, पवारजी, आपण पाहिलं तर टिटवाळामधील एकनिष्ठ असे असलेले भोईर, सुरेश भोईर आज ठाकरे गटामध्ये गेलेले आहेत. आज मोठ्या प्रमाणात ताफा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते घेऊन ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. कसं पाहता याकडे?
नाही, काय झालं ॲक्च्युली, जे आरक्षण झालेले आहेत, आरक्षणामुळे सुरेश भोईर त्यांच्या मुलाकरता जे तिकीट मागतायत तर त्यांना तिकीट मिळणार नाही अशी शंका आहे. खरं तर त्यांना तिकीट मिळू शकतं आजही, अडचण काहीच नाही तिकडची, पण त्यांना अशी भीती वाटते की त्यांना तिकीट मिळणार नाही म्हणून ते बहुतेक दुसऱ्या पक्षामध्ये चालले आहेत.
एकंदरीत पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून आपल्याकडे इन्कमिंग आहे, पण पहिल्यांदाच आउटगोईंग या ठिकाणी सुरू झाले. तर असे काही अजून नगरसेवक आहेत का की ज्यांच्यामध्ये अशी तिकीट मिळणार नाही असा संभ्रम आहे किंवा आपसामधला वाद आहे?
नाही, अशा प्रकारचं ज्यांच्यामध्ये संभ्रम आहे ते आमच्याशी थेट बोलत आहेत, त्यांना आम्ही क्लिअर करतो आहे आणि त्यांना खात्री पटते आणि ते कोणी जाण्याचा विचार पण करत नाही आहेत. पण ह्यांनी आमच्याशी जर का चर्चा केली असती तर त्यांना आम्ही सा सांगितलं असतं त्यांना तिकीट मिळू शकतं का नाही मिळू शकत. आरक्षण आहे तिथे, आरक्षणामुळे अडचण पण आहे, पण ते ज्येष्ठ आहेत, माजी नगरसेवक आहे आणि भारतीय जनता पार्टीचे अनेक वर्षांतून चांगलं काम केलेले एक माजी नगरसेवक आहेत, तर त्यांनी किमान आमच्याशी पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करावी. तिकीट मिळत नसेल तर त्यांना जर का खात्री पडत असेल त्यांना तर मग त्यांनी तो विचार करायला हरकत नव्हता. पण अजूनही तिकिटाचा कुठल्याही प्रकारचा असं कोणालाही कमिटमेंट दिलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी अशी घाई करू नये असे तर मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेन.
दुसरीकडे पाहिलं तर कल्याण पश्चिम म्हणजे त्या ठिकाणी आपलं वर्चस्व मानलं जातं आणि टिटवाळा वगैरे भाग जो आहे तो आपल्याकडे मोठ्या संख्येने भाजपच्या अंडर आहे आणि भाजपचे त्या ठिकाणी काही मा माजी नगरसेवक देखील आहे. हे देखील माजी नगरसेवक होते. यांनी जेव्हा राजीनामा दिला त्यावेळेला तुमच्याशी काय चर्चा त्यांनी केली होती का? याच्यावरती कुठेतरी तोडगा काढावा असं ते म्हटले होते का?
निश्चित जेव्हा आमच्याकडे विषय आला की ते त्यांनी राजीनामा दिलेला आहे तर त्याला स्वतः जिल्हाध्यक्ष या जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख नरेंद्र सूर्यवंशी, नाना सूर्यवंशी यांनी देखील त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कोणत्या प्रकारचा रिस्पॉन्स त्यांना दिला नाही, अशा प्रकारची माझी माहिती आहे.
आता पुन्हा एकदा अशा प्रकारेच पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आणि आपल्या चुकीमुळे ते तिकडे गेलेत असं वाटतं का तुम्हाला?
नाही, चूक त्यांची आहे ना, त्यांनी आमच्याशी चर्चा करायला पाहिजे ना. त्यांना तिकीट मिळणार नाही का मिळणार आहे हे त्यांनी समजून तर घेतलं पाहिजे.
त्यांनी तर राजीनामा जर दिलेला, आपणच बोलतात की त्यांनी चर्चा आहे की त्याच्यावरती काय तोडगा निघाला नाही.
नाही, चर्चा झालीच नाही ना, मी तेच सांगतो, चर्चा केलीच नाही ना. आमचे जिल्हाध्यक्ष नंदू परब, या निवडणुकीचे प्रमुख नरेंद्र सूर्यवंशी यांनी देखील त्यांनी राजीनामा दिल्यावरती संपर्क साधण्याचा प्रयत्न करून पण त्यांची काय अडचणी समजून घ्यावी आणि त्यांचं समाधान करावं अशा प्रकारचा एक प्रयत्न झाला. इव्हन रवींद्रदादा चव्हाणांनी सुद्धा त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स आला नाही. त्यांचा तो गैरसमज आहे, तो त्यांनी गैरसमज दूर झाला असता तर त्यांनी गेलेच नसते तिथे किंवा जाण्याचा विचार पण त्यांनी केला नसता.
कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधूंनी पाय पसरायची सुरुवात केली असं मानलं जातं का? कारण आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधनं इन्कमिंग नसली तरी आता चक्क भाजपमधनं त्यांनी इन्कमिंगची सुरुवात केलेली आहे.
असं नाही आहे, आज यांच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत, यांचे सगळे कार्यकर्ते, यांचे सगळे नगरसेवक शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. उलट यांच्याकडे उमेदवारांना उमेदवाराची यांच्याकडे बनवा आहे, त्यामुळे उलट शोधतात असं कोण नाराज आहे का, कोण सापडतं आहे का, अशा प्रकारचा प्रयत्न त्यांच्याकडनं होतो आहे. तो स्वाभाविक आहे, त्यांचा पक्ष वाढवण्याकरता ते प्रत्येक पक्षातल्या लोकांना घेणार.
तुम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय विश्वास आहे, किती तुमचे नगरसेवक येतील आणि विरोधकांचे नगरसेवक येतील की नाही, नेमकं काय विश्वास आहे तुम्हाला? म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही बघतात की ते शोधतायत की नाराजगी असलेलेच लोक घेतात,
बघ, आता बिहारमध्ये रिझल्ट आले, बिहारमधला जो ट्रेंड आहे तोच ट्रेंड पूर्ण देशामध्ये सर्व राज्यांमध्ये हाच ट्रेंड चालू आहे. आणि निश्चितपणे मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांवरती, शिंदे साहेबांवरती, अजितदादांवरती हा जो विश्वास आहे, त्या विश्वासावरती महायुतीची सगळ्यात भरभक्कम सत्ता या कल्याण डोंबिवलीमध्ये येईल ही खात्री आम्हाला वाटते.
ते तरी किती नगरसेवक तुमचे येतील आणि ठाकरे गट असतील किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा त्याचबरोबर राष्ट्रवादी Congress यांचं का म्हणजे विरोधक या ठिकाणी असेल, काय वाटतं?
असं आता कोणाला अंडर एस्टिमेट करणं योग्य नाही आहे, कारण मनसे उबाठा एकत्र आलेले आहेत, तर अगदीच काही ते झिरो येतील असं म्हणणार नाही मी, पण त्यांचे पण उमेदवार निवडून येतील. आत्ता एक्झॅक्ट आकडा सांगू शकणार नाही मी, कारण अजून उमेदवार डिक्लेअर व्हायचे आहेत अजून.
कारण सगळीकडे एक एक हाती सत्ता मिळते, मग विरोधकांचे नगरसेवक येतील, कारण ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू आहे, आत्ताशी आउटगोईंगमध्ये एक गेलेला आहे, मग आता ज्या पद्धतीने आपल्याकडे येतात ते महायुतीमध्ये येतात ते वाटतं तुमच्यामध्ये की त्यांचे काही नगरसेवक तुम्ही विरोधात ठेवणार आहात?
प्रयत्न तर आमचा तोच आहे ना, जसं Congress मुक्तीचा आम्ही नारा दिला होता तसं यांचा पण मुक्तीचा नारा आमचा आहेच ना. विरोधक येऊ नये असा प्रयत्न आम्ही करणार, आमच्या सगळ्यात जास्त येण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण त्या ठिकाणी युती असल्यामुळे मनसे आणि उबाठाची युती होणार आहे, त्याच्यामुळे थोडासा काही त्यांना फायदा होईल ना, त्याच्यामुळे अगदी सुपडासाफ त्यांचा होईल. जसं बिहारमध्ये Congress चा पूर्ण सुपडासाफ झाला तसं काही पक्षांचा सुपडासाफ होईल, पण अगदी शंभर टक्के विरोधक राहणार नाही अशी परिस्थिती काय राहणार नाही इकडे.
म्हणजे कुठेतरी भाजपला देखील या महानगरपालिका ही जड जाण्याची शक्यता आहे का?
कशी काय आता तुम्ही एक एकीकडे म्हणतात की सुपडासाफ होईल म्हणतात तुम्ही,
तुम्ही आता एकीकडे आता सांगता सुपडा साफ होणार नाही, ते त्या दोघे बंधू आल्यावरती कुठेतरी त्यांनाही आपण दुर्लक्ष करून चालणार नाही असं म्हणताय.
शंभर टक्के कोणालाही लढाईमध्ये अंडर एस्टिमेट करून चालणार नाही. ही लढाई आहे ना, या लढाईमध्ये आम्ही कोणाला अंडर एस्टिमेट करणार नाही, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बिलकुल जाणार नाही. आज आम्ही आमचा विकासाचा नारा देणार. आज फडणवीस साहेब आहेत, देशाचे प पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत, यांच्या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही या कल्याण डोंबिवलीमध्ये जाणार आहोत. तेव्हा आम्हाला सत्तेची अडचण कुठेच वाटत नाही आहे. सत्ता शंभर टक्के येणार, फक्त समोरच्यांचा सुपडा साफ होणार का का नाही होणार हे आम्ही उमेदवाऱ्या सगळ्या जाहीर झाल्यावरती तुम्हाला छाती ठोकपणे सांगू कुठल्या वार्डातनं कोण निवडून येईल.
पण आता ज्या पद्धतीने आपले पदाधिकाऱ्यांची नाराजगी आहे, तिकीट संदर्भात चर्चा असेल किंवा इतर बाबती आहेत, वरिष्ठांशी न चर्चा करतात अशा प्रकारे गळती आता पहिल्यापासून आता सुरू झालेली पाहायला मिळते. कुठेतरी एक नगरसेवक गेला आहे, यानंतर आणि काय येतील, तर हा कुठेतरी गळती थांबवण्यासाठी आपण काय प्रयत्न सुरू केले आहेत का? आणि अशा दुखावलेल्या काही लोकांना किंवा ज्यांना इच्छा आहे अशा लोकांशी चर्चा सुरू केली आहे?
मुळामध्ये अशी संख्या खूप कमी आहे कल्याण डोंबिवलीमध्ये. आमच्याकडे जी संख्या कमी आहे की जे दुखावलेले आहेत, जे इतर पक्षात चाललेले आहेत, अशी संख्या खूप कमी आहे. आणि तुम्ही बघा, भाजपचे इतर पक्षामध्ये जाण्याचा ओघ हा पूर्ण देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल किंवा आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये असेल, हा खूप निग्लिजेबल आहे. त्याच्यामुळे असे कोणी कार्यकर्ते आमच्यासमोर तर आत्तासमोर दिसत नाहीत की जे नाराज आहेत किंवा पक्षांतर करतायत किंवा आणखीन काही निगेटिव्ह गोष्टीमध्ये जात आहेत. अशी परिस्थिती आत्ता तरी मोठ्या प्रमाणात आम्हाला दिसत नाही आहे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर आजचा जो पक्षप्रवेश आहे त्या ठिकाणी आरक्षण असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं आमच्याशी बातचीत न करून त्या ठिकाणी केलेला पक्षप्रवेश असल्याचं मत या ठिकाणी नरेंद्र पवार यांनी स्पष्ट केलं. मात्र येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीमध्ये महायुतीचा झेंडा फडकणार असा देखील विश्वास या ठिकाणी नरेंद्र पवार यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.